भूम तालुक्यातून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्त्यांचं सुरुवातीला आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
पुढं आवाज येत नाही थोडा.
नावं कुणाची घेतली तर काही राहतात, त्यामुळं सर्वांचं स्वागत या ठिकाणी शब्द सुनावणी करतो. सुरुवातीला गावातील सर्व लोकांचं मनपूर्वक आभार मानतो. शेतातले कामाचे दिवस असताना सुद्धा, सोयाबीन काढणी चालू असताना सुद्धा आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक आभार मानतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना आपण भरघोस असं गावातून मतदान दिल्याबद्दल गावकऱ्याचं हार्दिक अभिनंदन मी या ठिकाणी करतो. हनुमंतराव आलेत अध्यक्ष साहेब, त्यांचं स्वागत करूया. महाविकास आघाडीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आल्यानंतर ह्या तिन्ही पक्षाची ताकद आपल्या मतदारसंघामध्ये किती मोठी आहे हे आपल्याला झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं.
हॅलो, कुठे आहेत? हे काय या की निघलोय, या की निघलो इथं या. मस्जिद मस्जिद हा, करा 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 करा. सीसा बाय.
एक्क्याऐंशी हजाराची लीड ह्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चिकाटी केली, प्रयत्न केले आणि नैसर्गिक युती असल्यासारखं नेत्यांपेक्षा कार्यकर्ते झटले, त्यामुळं आपल्याला हे यश या ठिकाणी मिळालं.
हा.
ह्या तिन्ही पक्षाच्या आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांची हा विजय आहे. आपण मागच्या कालावधीमध्ये जर पाहिलं, पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या गावाने नेहमी मला सहकार्य केले, आशीर्वाद दिलेला आहे. आपल्या मतदारसंघातलं सिंचनाचं काम पूर्ण करण्यासाठी आपण मधल्या पंधरा वर्षामध्ये प्रयत्न केला. सीना गोळेगावचं धरण पूर्ण केलं, शिरा उपसा सिंचन केलं, आनाळा उपसा सिंचन केलं, वांगीचा तलाव केला, सोनगिरीचा तलाव केला, हिवरड्याचा तलाव केला. माझे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा यांनी साखर धरणाचं काम केलं, संगमेश्वर प्रकल्प केला, तांबेवाडीचं स्टोरेज टँकचं काम केलं. पप्पांनी केलेल्या कामाचं गेल्या पंधरा वर्षामध्ये आपण उल्लेख करत नव्हतो, कारण ती कामं त्यांनी केलेली आहेत, आपण केलेली नाही. जी आपण पंधरा वर्षामध्ये कामं केली तेवढीच कामं आपण लोकांना सांगत होतो. मागची व माझ्या वडिलांनी केलेल्या कामाचं सर्व लोकांना मतदारसंघातल्या माहिती होतं, परंतु ही सगळं कामं झाल्यानंतर, पाणी वाढल्यानंतर मतदारसंघामध्ये व्यवसायासाठी आलेल्या लोक त्यांनी पाणी चांगलं आहे आणि इथं ऊसाचा कारखाना चांगला चालू शकतो ह्या उद्देशानं आपल्या मतदारसंघामध्ये कारखाना टाकला आणि ती आपल्याला येऊन विचारते की इथं तुम्ही काय विकास केला. आपण जर विकास केला नसता, सिंचन क्षेत्र वाढवला नसता तर ह्या विरोधकांनी हा कारखानाच या ठिकाणी टाकला नसता. सिंचन क्षेत्र वाढलं म्हणून तुम्ही या ठिकाणी कारखाना टाकला, हा आपण केलेल्या विकास कामाची पावती आहे. आणि हे सिंचन क्षेत्र असेल ही काय आपण आपल्या पक्षाच्या लोकांनी एकट्याने मी केलंय, आपल्या पक्षाने केलंय असं नाही. मधल्या काळामध्ये तात्या आमदार होते, त्यांच्या काळामध्ये काही कामं झाली, ठाकूर साहेब आहेत त्यांच्या काळामध्ये काही कामं झाली. असं आपल्या मतदारसंघाच्या स्थानिक नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपल्या मतदारसंघाचा विकास केला आणि दुसऱ्या जिल्ह्यातला माणूस येऊन आपल्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना, नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आणि जनतेला या ठिकाणी तुमचा मतदारसंघ मागासलेला आहे, इथं काय विकास झाला अशा बाता आपल्याला गेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी मांड मांडलेल्या आहेत. अशा माणसापासून आपण सावध राहण्याची आज गरज आहे. सिंचनाचं काम मी तुम्हाला सांगितलं, पाऊस असतो त्यावेळेस धरणं भरतात, परंतु ज्यावेळेस दुष्काळ असतो त्यावेळेस उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी आपण ऐंशी टक्के बोगद्याचं काम आपल्या कालावधीमध्ये पूर्ण केलेलं होतं. एका वर्षात ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु आज पाच वर्ष झालं तरी सुद्धा ही पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं नाही. कारण ज्यांना आपण निवडून दिलं ते निवडून आल्यानंतर तीन वर्ष मतदारसंघाच्या बाहेर पुण्याला जाऊन बसले, रुसून बसले, मंत्रीपद नाही मिळालं म्हणून रुसून बसले. त्या ठिकाणी लोकांनी त्यांना विश्वासाने मतदान टाकलं होतं ते जनतेची कामं करण्यासाठी, परंतु त्यांना मंत्रीपद नाही म्हणून मतदारसंघामध्ये फिरकलेच नाहीत. मतदारसंघ तीन वर्ष झाल्यानंतर मंत्रीपद मिळाल्यानंतर कुठंतरी सहा महिन्याला एखाद्या दुसऱ्या गावामध्ये जायचा असा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. आणि आता विचार करा, ह्यांना मंत्रीपद मिळालं नसतं तर राहिलेले तीन वर्ष तरी ते मतदारसंघामध्ये आले असते का? अजिबात आले नसते. मंत्रीपद मिळाल्यावर इथं झेंडावंदन करावं लागतंय, कुठंतरी मिटिंग घ्यावी लागते, कुठंतरी शासकीय कार्यक्रम असतोय, म्हणून त्यांना नाईलाजानं मतदारसंघामध्ये यावं लागलं. त्यांना आमदारकी कशाला पाहिजे? त्यांच्या उद्योगधंद्याला संरक्षण मिळण्यासाठी त्यांना आमदारकी पाहिजे मिरवायला. त्यांना लोकांच्या कामाची काही देणं घेणं नाही. आपल्याला जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी राजकारण करायचंय. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक अगोदर आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. एम ई सी बीच्या बद्दल आपण आंतरगावचं तेहतीस केव्ही केलं, तुमच्या मानकेश्वरचं तेहतीस केव्ही केलं, एम I D सीचं तेहतीस केव्ही केलं, असे पंधरा वीस तेहतीस केव्ही आपल्या कालावधीमध्ये आपण केलेले आहेत. ह्या पाच वर्षामध्ये एक तरी नवीन तेहतीस केव्ही झालेला असेल तर तुम्ही जरूर मला नाव सांगा. एक सुद्धा तेहतीस केव्ही जर पाच वर्षात झालं नसेल, लाईट पुरणार कशी आपल्याला? आपण दोनशे वीस केव्ही सबस्टेशन परांड्याला केलं आणि ही विजेचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण केला. एम I D C आपल्या जवळच उभा आहे, तिथला रोड मागच्या कालावधीमध्ये आपण ह्याला बजेट आणला, आपल्या आमदारकीच्या काळामध्ये हा रोड पूर्ण झाला. एम I D C अगोदर निर्माण आपल्या कालावधीमध्ये झाली होती, परंतु तिथं उद्योगधंदे उभा राहत नव्हते. मी त्या सर्व लोकांची बैठक घेतली, त्यांना म्हटलं प्लॉट तुमचे आहेत आणि तुम्ही उद्योगधंदा का उभा करत नाहीत? तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या इथं जे रस्ते असतात ते रस्ते आपल्याकडे नाहीत, पाणी मिळत नाही आणि वीज पण मिळत नाही. मी तिथं एम I D सीचे मंत्री सचिन आहेर, त्यावेळेस सेनेचे होते, उद्धव ठाकरे गटाकडं, हे राष्ट्रवादीचे होते ते. शाळू महाराजाचं या ठिकाणी विलास शाळूचं स्वागत करावं, काँग्रेसचे नेते ज्येष्ठ महाराष्ट्र लेवलचे. तर एम I D सीची बैठक घेतली, तिथं रस्त्याला निधी आणला, पाण्याला निधी आणला, तेहतीस केव्हीचं सबस्टेशन उभा केलं. त्यानंतर उद्योगधंदे अतिशय चांगल्या पद्धतीनं उभा राहिलेले तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. आम्ही काम केले म्हणून दाखवतोय, सांगतोय. आणि पाच वर्षामध्ये त्या एम I D C मध्ये कसलाही त्यांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी ह्या आमदारांनी दिलेल्या नाहीत. त्यांनी काय घोषणा केली, इलेक्शन लागलंय आता, कधी बी लागू शकल, मी एम I D C वाढवणार, मी भूमला जशी एम I D C झाली तशी वाशीला करणार, परांड्याला केणार. पाच वर्ष तुला अडवलं कुणी होतं? पाच वर्षात तू पण अशीच बाजूला एक मोठी एम I D C करायची होती, लोकांना दाखवायची होती. मी तिथं नेऊन माझी केलेली एम I D C तुम्हाला दाखवू शकतो, ती दाखवू शकते का त्यांनी केलेली एम I D C? त्याची एम I D C कागदावर सुद्धा नाही, बाकीची कामं तर कागदावर आहेत, अजून नोटिफिकेशन सुद्धा एम I D सीचं झालेलं नाही. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला कामातला फरक आहे. आपण भूमला जातो, तिथं सेंट्रल बिल्डिंग बघितली, तिथं तहसीलचं आपलं कृषीचं ऑफिस आलंय. वकील साहेबाचं, मोगल वकील साहेबाचं या ठिकाणी स्वागत करूया. काँग्रेसचे नेते मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत सर्वजण. सेंट्रल बिल्डिंग तुम्ही बघितली, तिथं सगळे ऑफिसेस आपण आणले, तहसीलची इमारत उभा केली, सामाजिक न्यायाची इमारत उभा केली, I T I उभा केलं, डीवायएसपी ऑफिस उभा केलं.
ह्या पाच वर्षामध्ये एक नवीन प्रशासकीय इमारत भूम शहरामध्ये उभा राहिली आहे का? एक सुद्धा राहिलेली नाही. त्यांच्याकडे आरोग्य खातं आहे. त्यांनी मंत्री झाल्यावर म्हणाले आम्ही शंभर खाटाचा दवाखाना आणला, दोनशे खाटाचा आणला. आता तुम्ही जर आजारी पडलात तर आपण जुन्या केलेल्या दवाखान्यामध्ये तुम्ही ऍडमिट होता का? ह्यांनी नवीन कोणी ह्या आमदारांनी केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता? आहे का नवीन दवाखाना कुठला? जुन्या दवाखान्यामध्येच तुम्हाला ऍडमिट व्हावं लागतं. त्यांचा दवाखाना अस्तित्वात नाही जिथं उपचार लोक घेते. ही टीका केल्यावर त्यांनी दोन तीन पत्रकार पाठवली, बघा ही आमचं काम चालू आहे, पिलरची कामं दाखवली. मी त्यांना म्हटलं आपला आरोपच ते की तुम्ही पाच वर्षापासून आमदार आहेत विधानसभेचे, तीन वर्ष विधान परिषदेवर होता, दोनदा पालकमंत्री होता आणि आठी वर्ष सत्तेत होता आणि तुम्ही अजून पिलर दाखवताय आम्हाला. आणि कशाला मंत्रीपद पाहिजे तुम्हाला दवाखान्याला? आपण काय मंत्री होतो का? आपण ही सगळी कामं केलीच ना. आणि पुढं ही काम जी होणार आहे ते आपलं सरकार आल्यावर ती दवाखाने आपल्या काळात उभा राहणार आहे. त्यांची गरज नाही. त्यांना जी करायचं होतं त्यांना संधी मिळाली होती. ह्या पाच वर्षाच्या आत त्यांनी दवाखाना उभा करून तिथं उपचार देऊन तिथं लोकांना सेवा देण्याचं काम आरोग्यमंत्री म्हणून करणं गरजेचं होतं. ज्या जुने दवाखाने आहेत तिथं सुखसुविधा देऊन तिथल्या लोकांना दिलासा देण्याचं काम करणं गरजेचं होतं, ते त्यांच्याकडून झालेलं नाही. गेल्या पाच वर्षामध्ये आपला पराभव झाला तो स्वीकारला, आपण विरोधी पक्षाचं काम केलं, पीक विमा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, पंचवीस टक्के विमा शेतकऱ्यांना मिळवून दिला, राहिलेल्या पंच्याहत्तर टक्केसाठी आपला प्रयत्न चालू आहे. दूध पाच रुपयाचं दरवाढ मिळाली पाहिजे, अनुदान मिळालं पाहिजे म्हणून मागणी केली, सरकारने नाईलाजाने ती मंजूर केली, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कुणालाही ते पैसे मिळाले नाही. आपला भाग दुधाचा आहे, दुधावर आपली अर्थसत्ता आहे आणि ह्या दुधाच्या दराबद्दल पालकमंत्र्यांनी एक शब्द पाच वर्षात काढला असेल तर तुम्ही मला दाखवा. सोशल मीडियावर सगळी भांडणं, त्या ठिकाणी त्यांची भाषणं आहेत. आपण विरोधी पक्ष असताना दूध दरासाठी आंदोलन करतोय, निवेदन देतोय आणि ह्या दूध धंद्याचं आपले शेतकरी अडचणीत सापडले. हे शेतकरी विरोधी सरकार आहे. सोयाबीनचा भाव दहा अकरा हजारापर्यंत आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून शेतकऱ्याची मागणी होती, परंतु ती आपल्याला मिळालं नाही. शेतकऱ्यांना वाटलं सोयाबीन एक वर्ष घरी ठेवून बघू रेट वाढल, वाढला नाही. लोकसभेला पाच हजार रेट होता. लोकसभेनंतर काय परिस्थिती सुधारणार असं लोकांना वाटलं होतं, परंतु हे सरकार लोकसभेचा झटका बसल्यावर सुद्धा सुधारलेलं नाही. आता रेट चार हजारावर साडेचार हजारावर आलाय. हे का झालं तर केंद्र शासनाने सोयाबीन दुसऱ्या देशातून आयात केली, दूध पावडर दुसऱ्या देशातून आयात केली, मग आपल्या दुधाला भाव मिळणार कसा? आपल्या सोयाबीनला भाव मिळणार कसा? नुसतं सोयाबीन तर नाही तर इतर पिकाला भाव कसा मिळणार? हे शेतकरी विरोधी सरकार आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या बचत गटाच्या महिलांना हजार हजार रुपये वाटण्यात आले.
ध्यानात आता.
हजार रुपये पाच वर्षाला म्हणजे दिवसाला महिला भगिनींना पन्नास पैसे सुद्धा मिळत नाही. परंतु महिला भगिनींनी ह्या पैशासाठी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांच्या उद्योगधंद्याला, वस्तूला, बचत गटाला मी मार्केट उपलब्ध करून देतो आणि प्रत्येक महिलेला दहा हजार रुपये महिन्याला मिळवून देतो असं आश्वासन महिलेला दिलं. त्याच्या अगोदर महिलांना तीन टर्म आपल्याला आशीर्वाद दिला, मतदान केलं. बचत गट अगोदर स्थापन करायचा म्हटलं तर महिला सार्वजनिक ठिकाणी सुद्धा येत नव्हत्या, कुणाच्या घरी बोलवलं तरी येत नव्हत्या. त्यांना कागदपत्र देऊन बचत गट स्थापन करण्याचं काम सुप्रियाताईच्या माध्यमातून आपण केलं. हळूहळू त्यांचा व्यवहार पाच दहा हजार लाखावर गेला, पन्नास लाखावर गेला. महिला स्वाभिमानी झाल्या, निर्णय स्वतः घेऊन घेतल्या, स्वतःहून त्या ठिकाणी व्यवहार बघू लागल्या, बँकेकडे जाऊ लागल्या. हे बचत गटाचं काम सुप्रियाताईच्या माध्यमातून झालं. आणि गेल्यास हजार रुपये मिळून त्यांना व्यवसाय वाढल, वस्तूला मार्केट मिळेल म्हणून इकडे तिकडे गेलेल्या महिला आता सावध झालेल्या आहेत. आता परत त्यांना दीड हजार रुपये देण्याचं काम विरोधी पक्षाचे नेते करतात. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय की कर्ज स्वरूपात तुमच्या महिला भगिनीच्या सह्या ह्या लोकांनी घेतले, त्याच्यावर आकडा टाकलेला नाही. पैसे घेण्याबद्दल तर दुमतच नाही, आपण पैसे घेऊ नका म्हणतच नाही, कारण हे सगळे पैसे आपल्या टॅक्सचे आहेत. भ्रष्टाचारातून मिळवणारा तो पैसा आहे त्यांचा. पैसे घेण्याबद्दल या ठिकाणी दुमत नाही, परंतु आपल्या महिला भगिनींना आपण ह्या सर्व गोष्टी सांगणं गरजेचं आहे की आपण जर त्यांचं पंधराशे रुपये घेतले तर परत पाच वर्ष त्यांना कोणतंही काम सांगण्याचा अधिकार आपल्याला राहणार नाही. आपण त्यांच्या समोर जाऊन ताट मानानं कोणती गोष्ट मागू शकणार नाही, स्वाभिमानानं आपण त्यांच्या समोर जाऊ शकणार नाही. आणि ह्या गोष्टी आपण आपल्या महिला भगिनींना सांगणं गरजेचं आहे. आपल्या घरातल्या मिसेस असतील, बहीण असेल, आई असेल, ह्यांना सांगणं गरजेचं आहे. आणि आपण जर नाही सांगितलं तर गेल्यास आपले कार्यकर्ते प्रचाराला आपल्या बरोबर आणि त्यांच्या महिला मतदानाला तिकडं, असं झालेलं होतं. चेष्टेचा विषय नाही, परंतु त्यावेळेस वेळ कमी होता, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. आता आपल्याकडं वेळ आहे आणि आपण फक्त प्रचार काही लांबलचक करायची गरज नाही. गावातल्या आपल्या घरातल्या महिलांना, आपल्या पक्षाच्या महिलांना आणि जी न्यूट्रल आहेत त्यांना आपण जर सांगितलं तर पन्नास टक्के महिला जाग्यावर राहतात.
आणि आपण हे केलं तर महिला भगिनींना समजून सांगितलं तर एक सुद्धा मतदान इकडं तिकडं होत नाही याची मला खात्री आहे. महिला स्वाभिमानी आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत आपण पोचलो नाही तर मात्र आपल्याला अडचण आहेत आणि परत पहिले दिवस आपल्याला त्या ठिकाणी भोगावं लागतील. त्यामुळे कार्यकर्त्याला प्रचाराचा आजच्या सभेचा सारांश असा आहे की आपल्या गावातल्या महिला भगिनीपर्यंत आपण पोचणं गरजेचं आहे. एवढी विनंती मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. दुसरा मुद्दा, पाच वर्षानंतर कुठलीच मोठी गोष्ट केलेली नाही आणि आता गावामध्ये कुठंतरी मुरुम टाकण्याचं काम चालू आहे. ह्यांना मुरुम टाकण्यासाठी आपण आमदार केलं का? मुरुम ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत बी टाकते हो. आमदाराची कामं ही मोठमोठे प्रकल्प आणायचं असते ते त्यांनी केलं नाही, डांबरी रस्ते करायचे असते ते त्यांनी केले नाहीत. आपण आपल्या काळामध्ये एम I D सीचा रोड केला, तुमच्या गावाचा केला, चांगल्या क्वालिटीचा केला. तुम्ही आता मुरुम पाच पन्नास हजाराचा टाकता आणि त्या ठिकाणी आम्ही मोठं काम केलं म्हणता. बरं, ही मुरुम टाकण्याची वेळ का आली? तर पाच वर्ष तुम्ही एम आर ई एसचं काम केलं नाही. एका किलोमीटरला पंचवीस लाख सरकार देतंय, तुम्ही मुरुम टाकायला टाकायला मिळतोय, खडीकरण करतोय, मजबूतीकरण होतंय, सगळे कामं होते. तुम्ही पाच वर्षात लक्ष दिलं नाही म्हणून ही झालं नाही. बरं, आता तुम्हाला शेतकऱ्याबद्दलचं प्रेम आठवलं. गेल्या वर्षी शेतकरी बी का चिखलात होता ना, गेल्या वर्षी रस्त्याला अडचण होती त्यावेळेस का मुरुम टाकला नाही? पहिले चार वर्ष त्या ठिकाणी अडचण होती त्यावेळेस का मुरुम टाकला नाही? ह्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण मला एखादं काम असेल तर मला अर्ध्या एक तासात मला भेटू शकता, भूमला भेटू शकता, गिरोलीला भेटू शकता. आपण निवडून दिलेल्या आमदाराकडून काम करून घ्यायचं लांब राहिलं, त्याची नुसती भेट घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो मी. त्याची भेटच होऊ शकत नाही. त्यांचे प्रमुख कार्यकर्ते तालुक्या लेवलचे त्यांची सुद्धा त्यांची भेट होऊ शकत नाही. त्यांना जर तुम्ही म्हणालात की तुमच्या नेत्याला फोन लावा, त्यांचा प्रमुख कार्यकर्ता फोन लावत नाही, ती म्हणतोय मी काय फोन लावणार नाही, साहेबांनी सांगितलंय माझे उद्योगधंदे आहेत आणि मला ती सांभाळायची आहेत, मला इथं मतदारसंघामध्ये वेळ द्यायला नाही. त्यांना आमदारकी त्यांचे उद्योगधंदेला संरक्षण पाहिजे म्हणून आमदारकी पाहिजे. आता इलेक्शन आलंय, पाच वर्ष तर ते आले नाहीत, इलेक्शनला सुद्धा म्हणाले मी काय मोकळा नाही प्रत्येक गावात जाऊन मतदान मागायला, माझ्याऐवजी मी टमटम पाठवतो, त्याच्यावर माझं भाषण दाखवा, मी केलेली कामं दाखवा आणि मतदान माग मागा. आलता का टमटम गावामध्ये? त्याच्यावर भाषण होता का त्याचं? आता त्याच्यावर मतदान आपली लोक करणार का? स्वतः यायला त्यांना वेळ नाही, त्यांनी कबूल केलेलं आहे, माझी भाषणं टमटमवर दाखवा.
कोणताच नाही यायला आणि येतोय काय?
आणि अशा मानसिकतेची लोक ही आहेत.
येईना काय केलं? बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड बद्दल बोलतेत. मध्ये त्यांनी संवाद दौरा घेतला, दोन चार पोलिसाच्या गाड्या, दोन चार सीआरपीच्या गाड्या, दोन चार गुंडाच्या गाड्या. अरे संवाद दौरा करायला गेलाय का युद्धाला निघालाय बाबा? आता संवाद दौरा आम्ही बी करतोय, कार्यकर्ते येतोय, शेतकऱ्याला गप्पा मारतोय, आणि एवढ्या ह्याच्यामध्ये परत बॉडीगार्ड ह्यांना ओलांडून लोकांनी त्यांच्यापर्यंत पोहोचायचं कधी? तर ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करावा. आणि सगळ्यात महत्वाचं, एखादं काम कमी जास्त झालं तरी चालेल, परंतु आपला जो जातीचा धर्माचा एकत्रितपणे आपण गुणागोविंदाने नांदतोय आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, हा सलोखा टिकवून ठेवण्याचं काम ही महाविकास आघाडी करू शकते. सर्व धर्म समभाव मानणारी आपली महाविकास आघाडी आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी आपली ही महाविकास आघाडी आहे. या ठिकाणी देशाचं सरकार अगोदर मोदी सरकार म्हणून ओळखलं जात होतं, काटावर सरकार त्यांचं आलं, पण आता मोदी सरकार म्हटलं जात नाही, भारत सरकार म्हटलं जातं. कारण आपल्या इथल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित येऊन महाविकास आघाडीला मतदान केलं. या ठिकाणी संविधान वाचवण्यासाठी आपल्या सर्व समाजातील बांधवांनी या ठिकाणी संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान केलं. मुस्लिम समाजाने आपल्याला या ठिकाणी केलं आणि एकत्रितपणे गुणागोविंदांनी आपला मतदारसंघ या ठिकाणी काम करत आहे. सरनी सांगितलं, निलेश राणेंनी काय परवा स्टेटमेंट दिलं, त्या स्टेटमेंटचा निषेध मतदारसंघामध्ये मी फक्त एकट्याने केलेला आहे. रामगिरी महाराजांनी सुद्धा त्या ठिकाणी मुस्लिम समाजाबद्दल स्टेटमेंट केलं, त्याचा देखील मी निषेध त्या ठिकाणी केला. मराठा आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न मी आमदार असताना विधानसभेमध्ये मांडला आणि फक्त मराठा समाजाचा मांडला नाही तर धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडलेला आहे. ह्या सर्व गोष्टीचा विचार आपण करावा. लांब लचक मी या ठिकाणी काही बोलत नाही. येणाऱ्या काळामध्ये राहिलेले जे महत्वाचे प्रश्न आहेत ते आपण शंभर टक्के मार्गी लावू, एवढीच विनंती तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नाही ना.